नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
याचं नाव काय म्हणायचं?
याचं नाव बन्नी.
बन्नी. आज कोणाबरोबर होता पायरा?
आज आपल्या मराठ्याचा सांबर बरोबर होता.
हे नियोजन कसं केलेलं पायऱ्याचं आजचं?
हे नियोजन आमच्या मित्रांनी केलं, रणजित आहे आपला शिवणकर म्हणून आपल्या ह्याचे खर्शीचे, त्यांनी करून दिलं
हम्म. कसं वाटतंय मग आज गुलालात राहिली गाडी?
गुलालात राहिली म्हणजे 4 महिन्यापूर्वी वासराला आमच्या लंपी झाला होता.
हा, ते दिसतंयच गुलाल लंपी झालेला.
पहिलंच मैदान आहे, पहिल्याच मैदानात लंपीनंतर डायरेक्ट फायनलला पात्र झाला होता.
लंपीमध्ये किती दिवस तो आजारी होता?
4 महिने आजारी होता. आम्हाला डॉक्टर बल्लाळांची कृपा म्हणायचं, कारण दुसरं जीवदान भेटलं त्याला बल्लाळांनी आणि आमच्या इथलं संकेत मांगरे म्हणून डॉक्टर आहेत, त्या दोघांनी चांगलं सहकार्य केलं आम्हाला.
हम्म. हम्म.
त्यांच्यामुळं आज आमचा कोंड येते, नाही तर दिसला पण नसता.
दिसला पण नसता. मग तुम्ही कधी ठरवले की आता मैदानात उतरा, आता त्याचा लंपी वगैरे बरा झालाय, तो चांगला पळ?
एक 8 दिवस झाला आम्ही गोड्याबरोबर फेरे काढले होते 2, त्याच्यानंतर डायरेक्ट आता मैदानात घेऊन आलो.
हा. हा.
गटाला थोडा कमी पडला, सेमीला पडला चांगला.
सेमीला चांगला पळा.
हा,
याच्याच श्रेय तुम्ही कोणाला द्याल का त्याला स्वतःलाच?
श्रेय सगळ्या पोरांना देणार आमच्या.
हा.
सकाळपासून पोरं त्याच्या पैसे असायचे, रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत आजारपणात त्याच्याबरोबर असायचे अख्खे पोरं.
हा. तुमच्याबरोबर किती जण असतात?
आमच्या बरोबर भरपूर जण असतात, पण आम्ही आज दोघं जण आलो, तिघ जणच आलोय आम्ही आज.
दोघं जण. त्यांचं सहकार्य किती भेटतं तुम्हाला म्हणजे?
पोरांचं सगळं सहकार्य आहे.
हा.
हा, काय करेल ते सगळे पोरच करतात, आम्ही काय करतच नाही.
काहीच करत नाही. ड्रायव्हर कोण होता आज?
बाई काळे म्हणून ते सगळे पोरं करतात सगळे मैदानात.
सगळं करता.
बोरचा रामसवाडीचा सोन्या ड्रायव्हर.
हम्म.
सोन्या ड्रायव्हरनी गाडी आणली रामेश्वराची
हम्म. हम्म. कोणत्या खांदी पळालास?
डाव्या खांदी.
पैऱ्याचं नियोजन करताना काही त्रास वगैरे होतो का?
नाही काय त्रास होता आता, काय 4 महिने आजारी होता, त्याच्यामुळं काय चर्चेत नव्हताच कोण, आजारी असल्यामुळं आम्ही काय बाहेरच काढला नव्हता.
हा. हा.
आता पहिलंच मैदानात आज डायरेक्ट फायनलला राहिला.
हम्म.
इथून मागं टॉपमध्येच पळाला, आदतमध्ये जवळजवळ 20-25 आदतमध्ये ओपनच्या फायनल आहेत त्याच्या.
ओपनच्या.
हा, आदत असताना ओपनच्या फायनल आहे, सगळे मोठ्या मोठ्या पायऱ्यातच पळलाय कोण.
हम्म. एवढ्या आजारातून तो पळतोय, मालकाचं प्रेम आहे त्यामुळे तर तो एवढा पळतोय. आणि आज गुलालाचा मानकर आहे. तुम्हाला गटाचा सामना कसा झाला आणि सेमीफायनलचा कसा झाला?
सेमी फायनल गटाला गाडी चांगली पडली, गटाला थोडी कमी पडली गाडी, स्पीड थोडं जरा वासरू कमी पडलं आमचं.
हम्म. हम्म. हा.
पत्री निघाली होती एक बैलाची.
पत्री निघाली ती पायाची, उजव्या पायाची ती पत्री जरा लागत होती त्याच्या पायाला, त्याच्यामुळे 3 पायावर पळत होता तो.
हा. तीन पायावरच.
हा, जरा उजव्या पायाला जरा जास्त पत्री जरा आम्हाला दिसली काय कशामुळे कमी पडला आम्ही बघितलं जरा,
पत्री आम्ही काढली ती इथं आल्यानंतर.
हम्म.
ते बघितलं जरा ती पत्री निघली होती, मग ते आम्ही पायानेच आमच्या हातानेच काढून टाकली.
हम्म.
पण सेमीला चांगलं पडला कोण, काय विषय नाही.
चांगला पळाला. चालेल, तुम्हाला आता मालकाचं प्रेम आहे त्यामुळे तो एवढा पळतोय बघा. आणि आज गुलालाचा मानकरी पण झालाय. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी आणि फायनलसाठी माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.